संयुक्त गोसावी समाज बेडग यांच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील परांडा येथील परांडा भुईकोट किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. इतिहासात या किल्ल्याचे बांधकाम नेमकं कुणी केलं याची ठोस नोंद नसली तरी तज्ज्ञांच्या मते 15व्या शतकात बहमनी सुलतानाचा वजीर महमूद गवान याने या किल्ल्याचे बांधकाम केले. अहिल्यानगरपासून सुमारे 80 मैलावर असलेला हा किल्ला 1599 साली मुघलांच्या ताब्यात गेला. 1629 ते 1632 दरम्यान छत्रपती शहाजीराजे भोसले यांचे येथे वास्तव्य होते. किल्ल्याभोवती 29 फूट खोल आणि 90 फूट रुंद खंदक, लाकडी पुलावरून होणारी ये जा, खिडक्यांमधून गरम तेल ओतण्याची युक्ती, हे सगळं त्या काळातील अभेद्य सुरक्षेचं उदाहरण आहे. शत्रूला गोंधळवणारे 5 दरवाजे, तब्बल 45 बुरुज आणि परकोट्यामध्ये असलेली 3 तळघरं ही या भुईकोट किल्ल्याची भव्य ओळख आहे. किल्ल्यावर महादेव आणि नरसिंह मंदिर तसेच एक मस्जिद आणि मधोमध असलेली अष्टकोनी विहीर या किल्ल्याची शोभा वाढवतात. संयुक्त गोसावी समाज बेडग या मंडळाने परांडा गावासह संपूर्ण किल्ल्याची प्रतिकृती जिवंत केली आहे. मागील वर्षी यांनी मिरजेचा भुईकोट किल्ला साकारला होता आणि यंदा मगरमुखी पंचधातू तोफ, हवामहल, ब्रिटिश तोफ व डच लोकांच्या तोफा अशा अनेक ऐतिहासिक घटकांचा समावेश करून इतिहासाला नवसंजीवनी दिली आहे. या प्रतिकृतीला भव्य जिल्हास्तरीय किल्ले बांधणी स्पर्धेत शिवशाही प्रतिष्ठानच्या वतीने प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. ही अप्रतिम किल्ल्याची प्रतिकृती अजून 15 दिवस बेडग येथे पाहायला मिळणार आहे. मिरजेपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण दुर्गप्रेमींसाठी नक्कीच भेट देण्यासारखं आहे.